शेतकरी बंधूंनो नमस्कार. महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या आले पिकाची केनोपी बघा कशी हिरवीगार झालेली आहे आणि फुटव्यांची संख्या वाढलेली आहे चांगल्यापैकी. तर आपण सड या रोगासाठी आपण काय काय औषधाचा वापर केलेला आहे आणि कशा पद्धतीनं काय केलेलं आहे ही सर्व माहिती आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट न करता, कारण जे औषध आपण सडीसाठी वापरले आणि त्यामुळं झालेले फायदे ही सर्व माहिती आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण ही माहिती पाहावी, म्हणजे तुम्हाला त्यातले मोबाईल नंबरही त्यांचा सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी बंधूंना, आपण काय केलेलं होतं, ह्या वर्षी भरपूर असा पाऊस असल्यामुळं पावसामध्ये जी सड लागली ती सड ही गेल्या वर्षी आपल्या ह्याच क्षेत्रात आलं होतं. फक्त एक सीझन दुसरं पीक घेऊन आपण काय केलेलं आहे तर आलं हे पीक केलेलं होतं. ह्यामुळं काय झालं की ज्या ज्या ठिकाणी गेल्या वेळेला सड लागलेली होती त्या त्या ठिकाणीच परत नंतरनं सड लागली आणि ती इतका अतिशय मुसळधार पाऊस की जेणेकरून आपली 27 तारखेची लागण आहे, 27 मेची लागण आहे आणि पाऊस 27 मेची लागण आहे, पण 28 मेपासून आपण ह्या आले पिकाला एकही पाणी दिलेलं नाही. म्हणजे किती पाऊस असेल याचा तुम्ही विचार करा. तर सड आपली ज्या ज्या ठिकाणी लागलेली होती गेल्या वर्षी त्या त्या ठिकाणी सड लागलेली आहे. हीच बघा सड, ही अशा पद्धतीनं सड लागलेली होती. सड काय कंट्रोल होईना. ही यंदाची सड जी आहे ती सड बॅक्टेरियल सड आहे आणि ती एकदा चालू झाली की सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते बेड काय ठेवतच नाही. आणि गांडोळासारखे जे किडे आहेत त्यामुळं यंदाच्या सडी लागलेले आहेत. बरेच जण म्हणतात की खोड किड्यांना वगैरे किंवा बियाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्या बियाण्याचा वगैरे प्रॉब्लेम 10% असेल, पण जे गांडोळासारखं जे तंतू आहेत त्याच्यामुळं जी सड कुठलेही बरेच केमिकल केली, ऑर्गेनिक केली, पण त्याला सड कंट्रोल झाली नाही. तर आपले एक मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की या कंपनीचं सविधा जे केमिकल आहे, सविधा केमिकल त्यांचा रिझल्ट अतिशय चांगला आला. मी एकदाच याला वापरलेला आहे. जाग्यावर तिसऱ्या दिवशी आम्ही ज्यावेळेला चेक केलं त्यावेळेला जाग्यावर तिसऱ्या दिवशी सड थांबली आणि सड थांबल्यानंतरनं त्याचे काय काय फायदे झाले हेही तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्या कंपनीचा मोबाईल नंबर वगैरे ते कसं आपण ऑर्डर केलं ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे. तर आपण अर्ध्या एकरासाठी अल्ट्रासीड, हे अल्ट्रासीडमुळं सड थांबते. ही बघा अल्ट्रासीड आहे, हे अल्ट्रासीडमुळं सड थांबते. ही अल्ट्रासीड हे अर्ध्या एकराला एक लिटर आणि ऑल क्रॉप हे DFचं काम करत आहे. सर्व मायक्रोन्यूटन वगैरे ह्युमिक बिमिक सर्व आहे. हे 2 लिटर आपण त्याचा वापर केलेला आहे. हे आळवणीतनं वापर केल्यामुळं आणि पाऊस तर मुसळधार होता, यातनं पाणी वाहत होतं आणि ह्या सर्व करूनसुद्धा सड राहायला असं वाटलं नव्हतं. पण सविधा केमिकलने सांगितलेलं होतं कितीही मुसळधार पाऊस असला किंवा पाणी वाहत असलं तरी तुझा सड थांबेल. त्या पद्धतीनं सड थांबलेले आणि ही जी बांडे ती अक्षरशः उपटून येत होती, पण आता सध्या उपटून येत नाही, कारण याला मूळ वगैरे सुटलेलं आहे नवीन. हे बघा ह्याच्यात मुळ्या आलेले आहेत आणि ही मुळी चालू झालेली आहे. हा पूर्ण सडलेला असा कोंब आहे आणि ही बघा मुळी ही पांढरी व्हायला लागलेली आणि ह्या मुळीला सुद्धा नाही थोड्याशा मुळ्या सुटण्यास सुरुवात झालेली आहे. अतिशय असा चांगला रिझल्ट आपल्या ह्या आले पिकाला आलेला आहे. जागेवर मूळ कंदकूज थांबल्यामुळं जे उत्पादन घट होणार होती ही उत्पादन घट न होता आपले आले पीक चांगल्या पद्धतीने येणार आहे. तर आपण यांचा मोबाईल नंबर वगैरे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर हे आपण ऑनलाईनसुद्धा मागवू शकतो. त्यांना संपर्क करा, तुम्हाला ST पार्सलनं वगैरे ते तुम्हाला देतील. त्यांचा कस्टमर नंबर आहे 9309385628, 9309385628. ह्या नंबरला तुम्ही जर तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला हे ST पार्सलनं किंवा पोस्टाच्या माध्यमातून तुम्हाला विनामूल्य ते पार्सल करतील. सविधा केमिकल अतिशय चांगला असा रिझल्ट आहे. जर कोणी वापरणार असेल तर त्याला 100% रिझल्ट येईल. हे छत्रपती संभाजीनगरमध्ये कंपनी आहे. तर तुम्हाला जर लांब असेल तरीसुद्धा ते आपली सेवा पुरवतात. एक चांगला असा रिझल्ट आला आहे. आणि दुसरी गोष्ट की पिवळापणा होता, तो पिवळापणासुद्धा थोडासा कमी झालेला आहे आणि ग्रीनरी आलेली आहे. ते एक चांगली असा रिझल्ट ह्या सविधा केमिकलचा आहे. माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा. नवीन येणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.